मुस्लिमांनी जरांगेंकडून शिकावे, जरांगे पाटलांनी बोलावल्यास विचार करू असं वक्तव्य Asaduddin Owaisi यांनी केले. त्याचबरोबर मी जरांगे पाटील यांची इज्जत करतो आणि त्यांचं अभिनंदन देखील करतो. जरांगेंमुळे आठ खासदार निवडून आले आहेत. त्या सर्व समाजाचे उमेदवार जिंकतात, पण मुस्लिम उमेदवार जिंकत नाही. जलील निवडून आले नसल्याने महाराष्ट्रामधील मुस्लिम समाजात राग आहे. आमचा एकमेव उमेदवार जिंकून आला नसल्याचे दुःख आहे. मुस्लिम जनतेने सर्वांना मतदान केलं, मग आम्हाला का मतदान करत नाही, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केलाय.
लोकसभा में बोल रहे हैं, सब लोग तारीफ कर रहे हैं, आप कैसा देखते हैं सर, दस साल के बाद में लीडर ऑफ अपोजिशन मिला है?
हाँ, तो उनके पास स्ट्रेंथ है, उन्होंने टेन परसेंट उनके पास आ गए, उन्होंने एल ओ पी बन गए। ये है।
कल विधानसभा की सीढ़ियों पे संजय राउत ने चंद्रकांत पाटिल को कहा है कि अपने को फिर से एक बार साथ आना चाहिए बीजेपी और शिवसेना।
देखिए, मैं आपको जैसा बताया ना कि आने वाले कुछ दिनों के अंदर आपको बहुत सारे बदलाव नजर आए आएंगे उसमें। आ, कौन कब कहाँ।
ये जब से उन्होंने प्राइम मिनिस्टर बने चार जून से, मैं आपको बोला कि इतने दस से ज्यादा मुसलमानों का मॉब लिंचिंग हो गया। मध्य प्रदेश में, यूपी में कई जगह पर घरों को तोड़ दिया गया। बल्कि आप ही के बिरादरी के मीडिया के लोगों ने एक मॉब लिंचिंग को रिपोर्ट किया तो ये नया कानून के तहत उन पे केस बुक कर दिए। तो अब फ्यूचर में क्या होता है मेरे को नहीं मालूम, मैं तो कोई ज्योतिषी नहीं हूं, मैं अपनी हथेली को देखकर तो बोल नहीं सकता, ना मैं आसमान के तारों को देखकर बोल सकता। मैं जरूर ये बोल सकता हूं कि सबसे ज्यादा तकलीफ में अगर कोई आज है तो भारत के मुसलमान हैं। वो इस बात को समझ समझ नहीं पा रहे हैं और समझना भी चाहिए। वोट डालने वाले बन गए मगर उनको कोई जिताने वाले तैयार नहीं।
पिछले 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 पांच साल में अभी आप अधिवेशन में गए हो।
ठीक।
तुम्हारे को वहां जाने का है, क्यों आ रहा है आप लोग?
हाँ, ये
इम्तियाज जलील क्यों आ रहा है, ये पूछना चाहिए लोगों को। एक एमपी था मुस्लिम, आप हराए उसको।
सर, असेंबली में दो सौ अट्ठासी सीटें हैं, तो दो सौ अट्ठासी सीटें हैं असेंबली महाराष्ट्र में, आप कितनी सीट देंगे?
हाँ हाँ,
और एम एक मिनट, महाविकास आघाड़ी के कितने सीट दिलाने का आपका टारगेट?
इम्तियाज साहब बोल, हाँ,
महाविकास आघाड़ी की सीट कितने दिलाना है, क्या प्लान है आपका, क्या टारगेट है?
पूरे अड़तालीस लोकसभा सीट में एक मर्द खड़ा हुआ था जिसका नाम इम्तियाज जलील था। पूरे मिलके उसको हराने पे लग गए। हाँ सुने, एक मिनट ठहरिए। आप गिराने की बात कर रहे हैं, इम्तियाज जलील गिराने में सबका हाथ है। कोई सामने से हमला करा, कोई पीछे से करा, कोई साइड से करा, वो सब महाराष्ट्र की जनता देख चुकी है। सुनिए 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 सुनिए, आपका सवाल हो गया।
जवाब सुनो अब आप. हम एक पॉलिटिकल पार्टी है, हम हम लड़ते हैं, हम जीतने के लिए लड़ते, किसी को हराने के लिए, गिराने के लिए नहीं. ये कोई पोलिट कुश्ती का दंगल नहीं है कि चित करके गिरा देना, कि बॉक्सिंग मैच नहीं है पंच मार के गिरा देना. एक जमहूरियत डेमोक्रेसी में एक डेमोक्रेटिक पॉलिटिकल फाइट होती है.
प्रकाश आंबेडकर को आपने सौ सीटें मांगी थी, तब आप साथ में थे.
नहीं, आपको नहीं, आप झूठ बोल रहे हैं, आपको नहीं मालूम, झूठ बोल रहे हैं आप, आपको आपको झूठ बोल रहे हैं.
सौ सीटें मांगी थी. अलायंस क्यों टूटा?
आप देखिए, देखिए, आप सवाल करिए, अपना ऑब्जर्वे अपना ऑब्जर्वेशन मत दीजिए.
अलायंस क्यों टूटा? अलायंस क्यों टूटा तो बोलिए.
आपका ऑब्जर्वेशन है, बाहर लेके जाइए. एज अ जर्नलिस्ट आप सवाल करिए, मैं सुनने तैयार हूं. मगर अलायंस अलायंस क्यों टूटा, जब मैं किताब लिखूंगा बताऊंगा आपको. मगर हमारी वजह से नहीं टूटा अलायंस.
कोल्हापूरमध्ये माजी खासदार संभाजी राजे यांची पत्रकार बैठक पार पडली. यावेळी पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की विशाळगड पवित्र ठिकाण आहे. असुरक्षित वातावरण आता सध्या विशाळगडावर निर्माण होत आहे. तिथे बकरी, कोंबड्या आणि मद्यपान केले जातं, मात्र हे आता खपवून घेतलं जाणार नाही. उद्या शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आम्ही जात आहोत. सरकारची या संदर्भात काय भूमिका आहे? सरकार दीड वर्षात एक सुनावणी लावू शकले नाही तर हायकोर्ट रात्री बारा पर्यंत सुरू असतं, मग एक सुनावणी का लावू शकले नाहीत, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केलाय.
सुद्धा प्रयत्न केला, मात्र तुम्ही सुद्धा त्या बैठकीवरती बहिष्कार टाकला.
म्हणजे मी चलो विशाळगड म्हटलं म्हणून त्यांनी दखल घ्यायची का? दीड वर्ष झोपले होते? साधा प्रश्न आहे माझा त्यांना, तुम्ही हिअरिंग का लावली नाही? दीड वर्षात हिअरिंग का लावली नाही? मुख्यमंत्री म्हणतात ना राज सदरवरून की राज्याभिषेक सोहळ्याच्या तिथीच्या वेळी की तुमचा विशाळगड आमच्या मनात आहे. आता काय म्हणत त्यांनी सांगावं. जिल्हा प्रशासनाला माझा साधा प्रश्न आहे, तुम्ही म्हणता आम्ही मीटिंग लावली, राजे आले नाही तिथं. हो, टाकला मी पैसे, काय नाही, काय साध्यच होणार नाही. तुम्ही दीड वर्षात काय साध्य साध्य म्हणजे साधलं नाही, काय एक हिअरिंग लावू शकला नाही. माझा प्रश्न आहे प्रशासनाला, माझा प्रश्न आहे सरकारला, हायकोर्टात तुम्ही हिअरिंग आठवड्यात दोन तीनदा लावू शकता का नाही? लावलेत का नाही? माझ्याकडे अनेक उदाहरणं आहेत, मी मुद्दाम सांगत नाही, अनेक उदाहरणं आहेत माझ्याकडे, लावलेत तुम्ही. हायकोर्टात ती बारा वाजेपर्यंत सुद्धा चालते. हा सेन्सिटिव्ह विषय ना, का तुम्ही चालवलं नाही? दररोज म्हणायचं की आम्ही अभ्यास करवले, आम्ही अभ्यास करवले, आम्ही जरा सिनियर काउन्सिलची चर्चा करवले. हे तुम्हाला दीड वर्ष सुचलं नाही का सिनियर काउन्सिलची चर्चा करणं? तुम्हाला सुचलं नाही की अटॉर्नी जनरलशी बोलणं? काय ती मर्यादा आहे ना. शिव म्हणजे आज मी बारा तेरा तारीख लक्षात ठेवून औचित्य साधून शिवाजी महाराज ज्या संकटातून बाहेर पडले आणि विशाळगडला गेले, ज्या विशाळगडनी त्यांना संरक्षण दिलं, आज विशाळगड संकटात आहे आणि म्हणून आम्ही ती मुवमेंट केलेली आहे. यात गैर आहे काय? गैर काय?
तुम्ही ज्या
यांनी चर्चेतून मार्ग काढा.
हां, आता हे मी तुमच्याकडे ऐकायला लागलो आहे. काल मी सुद्धा बघितले की एका प्रेस कॉन्फरन्स ते प्रतीक असते हो. हातोडा ठेवणं म्हणजे एक हातोडा ठेवणं म्हणजे एक प्रतीक आहे. म्हणजे याचा अर्थ नाही की निघाले सुटले असं होत नाही ना की हो. हां हां
विशाळगड मुक्ती संग्रामाचा वसा घेऊन संभाजीराजेंनी आता मोहीम सुरू केलेली आहे.
काय
संभाजीराजेंनी आता विशाळगड मुक्ती संग्रामाचा वसा घेऊन मोहीम सुरू केलेली आहे. उद्या भवानी मातेचं दर्शन घेऊन तुम्ही निघताय, कधीपर्यंतची ही मोहीम असणार आहे?
हो.
काय अल्टिमेट आता या निमित्तानं द्या?
नाही, मी तसं काय अल्टिमेटम किंवा असं डोळ्यासमोर नाही, पण लोकांची भावना हे सरकारच्यापर्यंत पोचावी हा माझा उद्देश आहे. आणि आणि खरोखरच आहे, म्हणजे ज्या ज्या शिवाजी महाराजांनी म्हणजे स्वराज्य जे स्थापन केलं आणि जे छत्रपती झाले त्याचा सिंहाचा वाटा हा विशाळगड आहे. म्हणजे शिवाजी महाराजांचे नातू शिवाजी महाराजांचे नातू ताराबाई राणीसाहेबांचे पुत्र करवीरचे शिवा करवीरचे शिवाजी महाराज पहिले, त्यांचा राज्याभिषेक सोहळा तिथं झाला. त्या औरंगजेब, आता हा इतिहासाचा विषय पण मला इथं माहीत नाही, तुम्ही काही ते हे शूट करणार नसाल तरी मी सांगतो. त्या औरंगजेबला ज्यावेळी संभाजी महाराजांना मारलं गेलं त्याच्या त्याच्याकडून त्याला वाटलं की आता आपलं सगळं ताब्यात आलं, राजा महाराज मग जिंजीला गेले. त्यावेळी ताराबाई राणी साहेबांनी राजा महाराज वारल्यानंतर सात वर्ष जो औरंगजेबला लढा दिला, त्याला वाटलं की आता आपण ताब्यात घेऊ पूर्ण, अजून ताब्यात आलं नाही, करवीर ताराबाई राणी साहेब आपल्याला सापडायला पाहिजे. तो इथं आला होता. कुठं आला होता? विशाळगडवर. त्याच्या मनात म्हणजे हे कुतूहलता होती, काय हा विशाळगड आहे, या विशाळगडचं महत्त्व काय आहे, हा दुसऱ्या गडकोट किल्ल्यांच्यापेक्षा का विशाल आहे, म्हणून आला होता ताराराणींना तर पकडा का ती ताराराणींची सुद्धा एक राजधानी होती पन्हाळ्याच्या बरोबर. एवढा मोठा इतिहास असताना सुद्धा म्हणजे मला तर आश्चर्य वाटतं की आपण किती प्रश्न हे करायला लागलो.
राजे आपण राजे आपण दीड वर्षापूर्वी दीड वर्षांपूर्वी राजे आपण गेला होता, त्याच्यानंतर.
राजे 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 या निमित्तानं या निमित्त.
दूषित पाणी पुरवठ्यामुळे शेंदुरसनी येथील नागरिकांना अतिसारची लागण झाली असून गावात कॅम्प उभारण्यात आले आहे. तर दूषित पाण्यामुळे अतिसारची लागण झाल्याने जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रावर अनेकांवर उपचार सुरू आहेत. यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील शेंदुरसनी येथील ही धक्कादायक घटना असून गावातील पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने नागरिकांना दूषित पाणी पुरवठा होत आहे. तर दूषित पाणी पिल्याने पोटदुखी, उलटी, मळमळ, अशक्तपणाचा त्रास होत असून तीन दिवसांपासून उपचार सुरू आहेत. तर आरोग्य अधिकारी सह कर्मचारी गावात तळ ठोकून आहेत.
एक वर्ष झालं, चार ठिकाणी लिकेज आहे. त्या लिकेजमधून पा पाणी पाईपलाईनमध्ये येते, वॉटर सप्लायमध्ये, आणि त्याच्यामुळे शेंदूरसनीत कमीत कमी नव्वद टक्के लोक म्हणजे लूज पॉयझन झालं आणि बिमार पडले. त्याला खूप वेळ सांगितलं, पण ग्रामपंचायत त्याच्यावर काहीच करू शकत नाही.
गंगाखेड शहरात गेल्या काही दिवसांपासून दुचाकी चोरांनी चांगलाच उच्छाद मांडला आहे आणि दुचाकीही चोरी करत आहेत. शुक्रवारी बारा जुलै रोजी पहाटे दोन वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत दुचाकी चोरांनी चार दुचाकी पळवल्या आहेत. यातील एक दुचाकी रात्री गस्तीवर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी चोरट्यांसह पकडून ताब्यात घेतली आहे. तर रेल्वे स्थानक परिसरातून चोरलेली एक दुचाकी चोरट्यांनी शोरूम समोर लावून चक्क शोरूममधील नवीन दुचाकी घेऊन पळ काढला आहे. या घटनेने शहरवासियांत मात्र चांगलीच खळबळ उडाली आहे. तर या दुचाकी चोरांवर पोलिसांचा धाक राहिलेला नाही असा प्रश्न इथे उपस्थित होतोय. पालघरमध्ये युरिया खताचा काळा बाजार पुन्हा एकदा समोर आला आहे. पालघरच्या डहाणूतील गंजाड मणिपूर येथे काळा बाजारात विक्रीसाठी ठेवण्यात आलेला युरियाचा साठा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मदतीनं कृषी विभागाने जप्त केला आहे. एका बाजूला युरियाचा काळा बाजार रोखण्यासाठी सरकारकडून कठोर पावलं उचलली जात असताना देखील ग्रामीण भागात अशा पद्धतीनं काळा बाजार होत असल्याने सरकारच्या नियमांची अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात येतोय. जिल्ह्यात सध्या भात रोपणीच्या कामांना वेग आला असून यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडून युरियाची मागणी होत आहे. तर तालुका व जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याकडून युरिया खताची टंचाई असल्याचे शेतकऱ्यांना सांगितले आहे. तर दुसरीकडे मात्र युरिया खत शेतकऱ्यांना न देता दुकानदारांकडून त्याचा काळा बाजार होत असल्याचं सध्या उघड झालंय. पालघर जिल्ह्यातील तारापूर औद्योगिक वसाहतीमधील सालवड शिवाजीनगर परिसरात वायुगळती झाल्याने परिसरातील नागरिकांना गुदमरल्यासारखे व चक्कर येणारे प्रकार घडू लागले आहेत. यामुळे नागरिकांत भीतीचे वातावरण तयार झाले आहे. तर तारापूर औद्योगिक वसाहतीमधील सालवड शिवाजीनगर परिसरात वायुगळती एका कंपनीमधून अचानकपणे लाल तपकिरी रंगाचा वायू बाहेर पडू लागला. पावसाळी वातावरण असल्याने हा वायू जमीन लगत राहिल्याने त्याचा प्रभाव अधिक वाढला. पहिली पाळी संपून दुसऱ्या पाळीसाठी जाणाऱ्या कामगारांची गर्दी असल्याने रस्त्यावर असणाऱ्या काही नागरिकांना चक्कर आली तर त्यांचा प्रभाव वाढत गेला. तर त्याचा प्रभाव लगत असणाऱ्या शिवाजीनगर येथील मोठ्या कामगार वसाहतीत झाल्याने काही लोकांनी त्या ठिकाणाहून पळ काढला. इतरांनीही दरवाजे बंद करून घेतले. ही वायू गळती तारापूर येथील आरती ड्रग्ज लिमिटेड या कंपनीत झाल्याचे सांगण्यात येत आहे. उद्या चौदा जुलै रोजी एक वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली जनसन्मान रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. तर मिशन मैदान टी सी कॉलेज शेजारी बारामती येथे हा जनसन्मान महामेळावा होणार असून या मेळाव्यात जाण्यासाठी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जोरदार तयारी करण्यात येत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर कार्यकारिणी, प्रदेश पदाधिकाऱ्यांसह महिला आघाडी, युवक युवती, विद्यार्थी सेवा दल, अल्पसंख्याक विभाग, सामाजिक न्याय विभाग, ओबीसी विभाग, बीजेएनटी विभाग, त्याचबरोबर सोशल मीडिया, सांस्कृतिक विभाग, वाहतूक विभाग, वैद्यकीय कक्ष, विधानसभा उत्तर विभाग, विधानसभा दक्षिण विभाग, विधानसभा मध्य विभाग यांची बैठक घेऊन नियोजन करण्यात आले आहे. मोठ्या बसेस व चारचाकी वाहनांनी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने बारामतीतील महामेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. पनवेलमध्ये रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले पाहायला मिळत असून तसेच महानगर गॅसने गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीतील सर्व रस्ते खोदून ठेवलेत. खोदलेल्या रस्त्याला वरवरच मोठ्या खडीने भरले आहेत. हे भरलेले रस्ते आता खचायला लागले आहेत. या खड्ड्यांमध्ये शाळेतील मुलं, महिला, बाईकस्वार यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. विशेष करून अपघातांचे प्रमाण वाढले आहे. पावसाळ्यापूर्वी हे रस्ते पूर्ववत करण्याचे काम महानगरपालिकेचे होते, पण पनवेल महानगरपालिकेने काम केलेले दिसत नाहीये. त्यामुळे पनवेल पालिकेचा निषेध करण्यासाठी मनसेच्या वतीनं हँडिकॅप मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी पनवेल पालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे.
घेतला स्टार्ट केला झेंडा काय? नमस्कार, जय महाराष्ट्र. मी किरण गुरव, मनसे रस्ते स्थापना रायगड जिल्हा संघटक. आता आपण उभे आहोत मुंबई गोव्याच्या स्टार्टिंग पॉइंटला आणि आम्ही वेळोवेळी निवेदन दिले, आम्ही रिक्वेस्ट केली एनएचएआयला, म्हणजे एनएचएआयचे पीडी म्हणजे घोटकर साहेब यांना आपण वारंवार विनंती करून सुद्धा मुंबई गोवा हायवेचे स्टार्टिंग पॉईंट खड्डे, म्हणजे जे खड्डे मोठे मोठे पडलेले दहा दहा फुटाचे खड्डे, ते अजूनही भरण्यात आले नाही. त्यामुळे आज मनसेनी आंदोलन केलं आणि त्यांना थोडीशी जाग आणून दिली की हे रस्ते लवकरात लवकर बुजवा, नाहीतर इथे खूप मोठे ऍक्सिडेंट होतील. आज शनिवार असल्यामुळे खूप पर्यटकांची गर्दी आहे आणि तुम्ही बघू शकता की या हायवेला खूप ट्रॅफिक लागलेलं आहे. या ट्रॅफिकमध्ये जर अँब्युलन्स अडकली तर त्याला जबाबदार कोण? तर त्याला जबाबदार फक्त एनएचएआय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा N H I, N H I, P W D, N H I. Maharashtra Navnirman सेनेचा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. N H I, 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 P W D, P W D, P W D, N H I, P W D. Maharashtra Navnirman सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, एम एस आर डी सीचा, एम एस आर डी सीचा, P W D, P W D, P W D.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांचा विधान परिषद निवडणुकीत दारुण पराभव करत त्यांचे राजकीय संस्थान खालसा करणार असा पण आमदार महेंद्र दळवी यांनी केला होता. बारा जुलै रोजी झालेल्या विधान परिषद निवडणुकीत आमदार जयंत पाटील यांना केवळ बारा मते मिळत त्यांचा पराभव झालाय आणि आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी जयंत पाटील पडल्यानंतर मातीमध्ये आनंद साजरा केला आहे. जिसकी जितनी संख्या भारी उसकी सत्ता में भागीदारी अशा अनोख्या अंदाजात लक्ष्मण हाके यांनी टोला लगावला आहे. तर जरांगे पाटलांना माझा सल्ला आहे, तुम्ही सुप्रीम कोर्टाचं जजमेंट व्यवस्थित वाचा. अनेक राज्य मागासवर्गीय आयोगाने तुमचं मागासलेपण नाकारलं आहे. हे सगळं डावलून तुम्हाला घटनेला चॅलेंज करायचं आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. त्याचबरोबर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडणाऱ्यांना आमच्या शुभेच्छा. मराठा समाजाच्या अनेक प्रश्नांना ओबीसी बांधव जबाबदार कसा? ओबीसीने मराठा समाजाच्या कोणत्या गोष्टींवर कब्जा केला आहे असं सांगावं. जरांगेंच्या म्हणण्याप्रमाणे मराठा मागास असेल तर महाराष्ट्रात पुढारलेलं कोण आहे? जरांगे पाटील ओबीसी आरक्षणामुळे जे काही सांगतायत ते सगळं चुकीचं आहे. शरद पवारांनी पुढे यावं आणि सांगावं आरक्षण म्हणजे काय. एक माणूस उठतो आणि झुंड जमा करतो. तुम्ही सुप्रीम कोर्टाचं सहाशे पन्नास पानांचं जजमेंट वाचा. मराठा आणि कुणबी एक आहेत असे समजणे म्हणजे सामाजिक मूर्खपणा आहे, असंही ते यावेळी म्हणाले.
संदर्भातला निर्णय घ्यावा असं देखील त्यांनी म्हटलंय. ते दबाव देखील टाकतात.
हे बघा, जरांगे पाटलांना आणि त्यांच्या सल्लागारांना आमची विनंती आहे, तुम्ही सुप्रीम कोर्टाचं साडेसहाशे पानाचं जजमेंट वाचा. राज्य मा अनेक राज्य मागासवर्ग आयोगाने तुमचं मागासलेपण नाकारलेलं आहे. औरंगाबादच्या बी एच मार्लापल्ले या जजनी तुमचं मराठा आणि कुणबी हे एक समजणं म्हणजे मूर्खपणा होय, सामाजिक मूर्खपणा होय, असं त्यांचं जजमेंट आहे. परत सर्वोच्च न्यायालयाचं एक जजमेंट आहे, मग राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचा विरोध आहे. या सगळ्या गोष्टी कायदेशीर बेकायदेशीर या गोष्टीचा पॉझिटिव्ह निगेटिव्ह कधीतरी अभ्यास करावा ना या मंडळींनी. अरे कोणतरी येतो माणूस आणि आम्हाला मिळालंच पाहिजे म्हणजे तुम्हाला घटनेला चॅलेंज करायचं आहे का, ओबीसीच्या आरक्षणाला चॅलेंज करायचं का, संपवायचं का? या प्रश्नाचं उत्तर मायबाप सरकारनं बारा करोड जनतेचं दायित्व स्वीकारलेल्या मुख्यमंत्र्यांनी द्यावं.
काल विधान परिषद निवडणूक पार पडली, यामध्ये पंकजाताई मुंडेंचा विजय झाला आहे. ओबीसी बांधवांना कुठेतरी एक ताकद मिळाल्याचं वा- वाटतंय का? यावर काय प्रतिक्रिया?
हे बघा, विधान परिषदेवरती ते अधिकार निवडून येणं याच्याही पलीकडे जाऊन आमची जेवढी लोकसंख्या आहे या महाराष्ट्रामध्ये पन्नास साठ टक्क्याच्या पुढं, हम जितनी जिन जिसकी संख्या जितनी भारी उसकी उतनी सत्ता में भागीदारी, हा विषय आमचा आंदोलनाचा पुढचा असू शकतो. त्यामुळं आमचे हक्क अधिकार जर हे इथले निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जर पाळणार नसतील तर आम्ही अण्णा इथं उपस्थित आहेत, आता आम्ही त्या दृष्टीने पावलं टाकतो आहोत. त्यामुळं या गोष्टी पुढं होणार आहेत, आ, कारण आमचेही तरुण आता जज करतायत आपण किती संख्येनं आहोत, आमचा काउंट का होत नाही, इथं कास्ट वाईज सेन्सस का होत नाही, या गोष्टीच्या या प्रश्नांची उत्तरं आम्हाला हवी आहेत ना. त्यामुळं आम्ही आमची भागीदारी निश्चित मागू इथून पुढच्या कालावधीत.
राजापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अविनाश लाड हे इच्छुक असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. तसेच विधानसभा परिषदेतील निवडणुकीनंतर कोकणात वातावरण तापले आहे. राजापूर विधानसभा मतदारसंघावरून काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. तर राजापूर विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसचा दावा असून हीच ती वेळ अभी नहीं तो कभी नहीं अशा आशयाचे काँग्रेसचे बॅनर झळकत आहेत. तर राजापूर लांजा साखरपा मतदारसंघात काँग्रेस जिल्हाध्यक्ष अविनाश लाड यांचे बॅनर लागलेत. बॅनरवर विधानसभा दिल्लीतल्या नेत्यांचे आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे फोटो लागलेत आणि राजापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अविनाश लाड हे इच्छुक असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय.
या जागेवरती दावा केलेला आहे, तर काय सांगाल याबद्दल?
बघा, तुम्ही पाहिलं असेल की गेल्या टायमाची निवडणूक पाहिली असेल, त्या निवडणुकीचे मतदान आणि आताचं मतदान दोघांमध्ये खूप फरक आहे. त्यावेळेला जे एकसंध शिवसेना होती तिच्या दोन भाग झालेले आहेत. शिवसेना बी जे पी तुटलेली आहे आणि आज जे शिंदेशाही आहे, शिंदे गटाकडे काही लोक गेलेले आहेत, त्यांचं मतदान केलं. आणि आत्ताच्या ह्या निवडणुकीत तुम्ही जर पाहिलं असेल, काँग्रेस पक्षाने जे काम केलं आहे, जे लीड दिलं आहे, ते शंभर टक्के काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे. कारण जो मुसलमानांचा मतदार असेल, आमचा दलित मतदार असेल, हा काँग्रेसचा मतदार सगळा आम्ही त्या युतीकडे, युती सरकारकडे आम्ही या खासदारांना दिलेला आहे. त्याचा मताधिक्यही त्या त्यांना आम्ही दिलेला आहे आणि जे काम आम्ही केलं आहे त्यामुळे आमचा शंभर टक्के दावा आम्ही या मतदारसंघावरती केलेला आहे. आणि याच प्रकारे आम्ही जे होर्डिंग लावले, अभी नाही तो कभी नाही, हे त्यासाठीच लावलेलं आहे की हाच बा बालेकिल्ला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काँग्रेसला एकतरी सीट पाहिजे आणि जी जिंकणारा कोण आहे त्याला सीट द्यायचं वरिष्ठांनी ठरवलं, त्यामुळे वरिष्ठ त्याचं विश्लेषण करतील आणि काँग्रेस पक्षाला सुटेल असा मला शंभर टक्के दावा आहे.
सर, तुम्ही इच्छुक आहात काय? म्हणजे
मी शंभर टक्के इच्छुक आहे, कारण गेल्या टायमात थोडक्या मताने गेला, मला वेळ कमी भेटला होता आणि गेल्या पाच वर्ष सातत्याने मी या मतदारसंघ सोडलेला नाही आहे आणि त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये मी शंभर टक्के इच्छुक आहे.
पुष्पा वरिष्ठ माध्यमिक विद्यालय आष्टा सिहोर येथील सर्व विद्यार्थिनी आपापल्या वर्गात शिकत असताना अचानक छताचा पंखा डोक्यावर पडल्याने इयत्ता तिसरी मधील विद्यार्थिनी जखमी झाल्यामुळे खळबळ उडाली आहे. शाळेच्या व्यवस्थापनाने विद्यार्थिनीला तातडीने पुष्प कल्याण रुग्णालयात दाखल केले असून प्राथमिक उपचारानंतर तिला भोपाळला रेफर करण्यात आले आहे. सर्व विद्यार्थिनी त्यामुळे घाबरले आहेत.
बैतूल जिल्ह्यातील आमला पोलीस स्टेशनच्या पोलिसांवर एका आदिवासी महिलेने घरात घुसून विनयभंग आणि पन्नास हजार रुपयांचा व्यवहार केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. तर पीडित महिलेने प्रतिज्ञापत्राद्वारे माध्यमांना ही माहिती दिली आहे. यामध्ये आदिवासी महिलेने आमला पोलीस ठाण्यात तैनात असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांवर गंभीर आरोप केले आहेत. आमला पोलिसांवरील आरोपांबाबत एस पी बैतूल निश्चल झरिया यांच्याशी चर्चा केली असता ते म्हणाले की पोलीस कर्मचाऱ्यांवरील आरोपांची एस डी ओ पी तर्फे चौकशी केली जात आहे, तर लवकरच सत्य हे बाहेर येईल. पोलीस कर्मचारी यांनी चूक केली असेल तर त्यांच्यावर कडक दंडात्मक कारवाई देखील करण्यात असल्याचं ते यावेळी म्हणाले.
जी, क्या नाम है आपका?
मैं कल्पना हुई कि मैं देवगांव से हूँ।
देवगांव से। आपने कल जो अभी बैतूल में पत्रकारों को शपथ पत्र दिया था, उसमें क्या मामला था वो आपका?
हाँ जी, चार पुलिस वाले आए थे, रिमझिम बारिश हो रही थी मेरे घर पे। और वो आए और बैठे और अचानक बोले कि श्यामलाल कहाँ है? इन्होंने बोला कि मैं हूँ, तो उन्होंने इनको दो तीन थप्पड़ लगाए। जब मैं बीच करी तो उन्होंने मेरे पे भी हाथ पे करी। पीने खाने के बाद में वो पी खा के आए थे, पता नहीं वो कहाँ से आए थे।
अच्छा अच्छा,
वह उनने उन्होंने ये मेरे हस्बैंड को उनने मारा भी।
तो वर्दी में थे क्या वो?
नहीं, सिविल ड्रेस में थे।
सिविल ड्रेस में थे।
हाँ, एक टी शर्ट थे और हाफ चड्डा पहन के आया था वो मेरे।
अच्छा
और उन्होंने मेरे साथ भी बदतमीजी करी।
अच्छा
और जब मैंने उनकी वीडियो बनाई तो उन्होंने मेरे हाथ से मोबाइल लेकर उन्होंने डिलीट कर दी और फिर मेरे साथ भी उनने ऐसा गलत किया।
अच्छा, यहाँ घर पे हुआ था क्या ये मामला?
हाँ, यही घर पे हुआ था। मेरे साथ में चार जन गवाही में भी है।
अच्छा अच्छा, आपने इसकी शिकायत करी?
हाँ, मैंने एस पी साहब को भी मतलब आवेदन देकर आई हूँ शपथ पत्र कल।
अच्छा अच्छा अच्छा, ये बताइए कि पुलिस आप पर आरोप लगा रही है कि आपके ऊपर कई तो मामले दर्ज है।
हाँ, तो वो दो तीन साल पहले करते थे, हम लोग अभी नहीं कर रहे। हम लोग सिर्फ खेती किसानी पे ध्यान देते हैं।
क्या करते थे आप दो तीन साल पहले?
वो भट्टी वाले माल छोड़ते थे, हम लोग माल सेल करते थे उनका।
अच्छा अच्छा, आप मतलब शराब बेचते थे।
हाँ, तो हमने वो काम बंद कर दिए हैं।
ठीक है, भट्टी वालों।
हम खेती किसानी पे ध्यान देते हैं, हमारे छोटे छोटे बच्चे हैं, हम लोग ये गलत काम नहीं करते हैं।
अच्छा अच्छा, अभी अब बंद कर दिया आपने काम?
हाँ, हम लोग बंद कर दिए।
चलिए ठीक है। तो अभी आपकी शिकायत आप एस पी साहब ने सुनी है?
हाँ।
चलिए ठीक है ना, ठीक है।
रायगड जिल्ह्यामध्ये पावसाने थैमान घातले असून सिव्हिल हॉस्पिटलच्या सर्जिकल वॉर्डमध्ये पाणीच पाणी पाहायला मिळाले. तर रायगड जिल्ह्यात पावसाने थैमान घातले असून सकाळपासून सर्वत्र धुवाधार पाऊस कोसळत आहे. पावसाचा जोर वाढल्याने अलिबाग येथील जिल्हा सरकारी रुग्णालयाच्या दुसऱ्या मजल्यावरील सर्जिकल वॉर्डमध्ये पाणीच पाणी साचले होते. त्यामुळे रुग्णांसह त्यांचे नातेवाईक आणि आरोग्य कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली. अशीच परिस्थिती अलिबागच्या मुख्य रस्त्यावर दिसून येत आहे. तर येथील अनेक रस्ते हे पाण्यात बुडाले आहेत.
आषाढी एकादशी निमित्त धुळे ते पंढरपूर विशेष बसचे आयोजन करण्यात आले आहे. तर आषाढी एकादशीमुळे धुळे परिवहन महामंडळाकडून विशेष बसची सोय करण्यात आली असून या बसचा आज शुभारंभ करण्यात आला. आषाढी वारीसाठी जाणाऱ्या भाविकांना प्रवास सुखकर व्हावा या उद्देशाने दरवर्षी विशेष बसचे नियोजन धुळे आगार मार्फत केले जाते. यंदा देखील जवळपास पंचवीसहून अधिक बसेस पंढरपूरच्या दिशेने सोडण्यात येणार आहेत. तर या बसचा आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. पंढरपूरकडे जाण्याचा प्रवास सुलभ आणि सोपा व्हावा या शुद्ध हेतूने धुळे परिवहन विभागाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही विशेष बस सेवेचे नियोजन करण्यात आले. यामुळे पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे वारकरी संप्रदाय व एस टी महामंडळ यांच्या वतीने पंढरपूरला जाणाऱ्या पहिल्या एस टीचं पूजन आपण दरवर्षी या ठिकाणी करत असतो. त्याप्रमाणे या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना निरोप देण्याकरता व पंढरीरायाला पा साकडं घालण्याकरता की यावर्षी चांगला पाऊस पडू दे व सर्व समाज सुखी होऊ दे, सर्वांचं शेतीबाडी चांगली होऊ दे, त्याकरता आपण पंढरीला जातो. त्या ठिकाणी देवाचं ना नामस्मरण करतो. आपल्यामध्ये जे दुर्गुण आहेत, जे व्यसन आहेत, ते त्या ठिकाणी चंद्रभागेमध्ये सोडून आपण या ठिकाणी विठ्ठलाचं नामस्मरण करावं अशी सर्वांना विनंती वारकरी संप्रदायातर्फे करण्यात येत आहे. तरी अवश्य सर्वांनी त्याचा आचरण करावं अशी सर्वांना विनंती.